अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या विरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार आहे का, असा थेट सवाल काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत सरकारला विचारला. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी अतिशय संवेदनशील असलेल्या या मुद्द्यावर पाटील यांनी सरकारची कोंडी केली आहे. अलमट्टी उंची वाढीमुळे दरवर्षी पुराचा सामना करावा लागत असून या विरोधात कोल्हापूर सांगलीतून सुमारे तीन हजार हरकती सरकारकडे आल्या आहेत. त्या हरकतींचं पुढं काय झालं? तसेच National Institute of Hydrology Uttarakhand येथील संस्थेचा अहवाल तीन वर्षापासून प्रतीक्षेत आहे, तो कधी मिळणार? केंद्र सरकारबरोबर दोन वेळा बैठक जाहीर करण्यात आली होती, त्या बैठका रद्द का झाल्या? गरज असल्यास राज्य सरकार शिष्टमंडळ पाठवणार का, असे सवाल देखील पाटील यांनी यावेळी उपस्थित केले. यावर उत्तर देताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं की पूर नियंत्रणासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारमध्ये समन्वय आहे. तसेच कर्नाटकातील संबंधित विभागांशी संपर्क साधला जात आहे व राज्य सरकारनं या प्रकरणी पुढाकार घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.